वाल्मिक कराड हाच संघटित गुन्हेगारीचा म्होरक्या असल्याचं आणि तोच संतोष देशमुख हत्याकांडातील प्रमुख सूत्रधार असल्याचं शिक्कामोर्तब हे तपास यंत्रणांनी केलेलं आहे. आणि धनंजय मुंडे यांचा तो सहकारी आहे आणि ही गोष्ट धनंजय मुंडे यांनीच सांगितलेली आहे. यावरून मग आता धनंजय मुंडेंचा राजीनामा हा मागण्याकरिता महाविकास आघाडीमधले त्यांचे विरोधक असतील आणि त्यांच्यासोबतचे म्हणजे महायुतीमधले त्यांचे विरोधक, हे हा दोन्ही पक्षातली जी लोकं आहेत, जी धनंजय मुंडे यांचे विरोधी आहेत, ते राजीनाम्याच्या मागणीवर ठाम आहेत. यावर उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस जे बोलले ते ऐकून नेमकं हसावं की रडावं हेच कळायला मार्ग नाही. त्यांनी जे विधान केलं ते म्हणजे जर कुठेही नैतिक अधपतन जर झालं असेल असं आढळून आलं तर आपण नक्कीच राजीनामा घेऊ. मग आता नैतिक अधपतन झालं की नाही आता हे ठरवायचं आहे आणि मग राजीनामा होणार. बरं, पूर्वी तेच म्हणत होते की हा अधिकार अजित पवारांचा आहे, म्हणजे भूमिका शिफ्ट कशा होतात? पुन्हा म्हणाले की तीन तीन तपास यंत्रणा लागलेल्या आहेत आणि या तपास यंत्रणामध्ये जर कोणी दोषी आढळलं तर सोडलं जाणार नाही. मग आता तेच नैतिकतेचं म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर आले आहेत. मग हे नैतिकता आहे नेमकी काय भानगड? नैतिकताच माहीत नाही आणि आपण नैतिकतेच्या गोष्टी जर करू लागलो तर मग कसं होईल? म्हणजे जर हे नैतिक अधपतन जर आढळून आलं नसेल तर नैतिकता म्हणजे काय आणि नैतिक अधपतन म्हणजे काय असतं हे आपल्याला पहिल्यांदा जाणून घ्यावं लागेल. नैतिक अधपतन यालाच म्हणतात का हो, की जे 70,000 कोटीचा घोटाळा झाला, बैलगाडी भरून पुरावे घेऊन आयुक्तालयावर मोर्चा काढला आणि परत तेच 70,000 कोटीचे भ्रष्टाचारी ठरवलेले अजितदादा चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणत आता त्यांच्या मांडीला मांडीच नाही तर सत्ता शेज त्यांच्याबरोबर सजवलेली आहे. शेवटी काय, सत्ता आतुराणाम न भयम न लज्जा. सत्ता आतुर लोकांना भय नसतं आणि लाजही नसते. म्हणजे याला नैतिक अधपतन म्हणतात का? जे भ्रष्ट म्हणजे जे स्वतः ठरवलेला भ्रष्टाचारी त्याच्याच बरोबर संघ करणे.
म्हणजे याला नैतिक अधपतन म्हणता येईल का? बरं, दुसरी गोष्ट म्हणजे चोरी न करणे, दरोडा न घालणे, म्हणजे इतर पक्षांवर छोटे मोठे चोरी म्हणजे एक दोन आमदार फोडणे, असं रात्री बेरात्री चष्मे लावून काहीतरी वेगळा वेशभूषा करून जे काही सूड भावना शांत करण्याकरिता रात्री बेरात्री झोप येत नाही ना, सूड हा कधीही झोप येऊ देत नसतो ना, मग रात्री बेरात्री ही सुडाची भावना अस्वस्थ करणाऱ्या भावनेतून संपूर्ण उद्धव ठाकरेंचा पक्षच पळवणे आणि यासाठी आणि छातीठोकपणे पुन्हा मी सांगणे, होय ते मीच होतो, मी केलंय असं मान्य करणं म्हणजे हे तर नैतिक अधपतन नाही ना. म्हणजे दुसऱ्याचा पक्ष पळवणे याला अधपतन म्हणता येतं का? ते अधपतनात बसतं का? माहीत नाही. पण मग जर वैचारिक अधपतन म्हणजे हे झालं नैतिक अधपतन, वैचारिक अधपतन कशाला म्हणतात तो? म्हणजे जर सत्ता पाहिजे असेल तर मग आमची युती कुणाबरोबरही चालते, आम्हाला विचारधारेशी काही देणं घेणं नाही. म्हणजे ती देशद्रोही ठरवलेली PDP असली तरी चालते आणि स्वतःला पुरोगामी शाहू पुरोगामी म्हणते स्वतःला राष्ट्रवादी, ती स्वतःला पुरोगामी समजणारी राष्ट्रवादी, शाहू फुले आंबेडकरी विचारधारा असलेली, सत्तेसाठी तिला स्वतःच्या जवळ घेणे म्हणजे वैचारिक अधपतन असतं का हो हे? काय हे वैचारिक अधपतन नसतं? बरं, हे धार्मिकता म्हणावं तर धार्मिक अधपतन कशाला म्हणतात? म्हणजे देवाच्या नावावर, धर्माच्या नावावर जर राजकारण करत असताल तर त्याला धार्मिक अधपतन म्हणतात. पण असं केलं जातंय का? होतंय का नाही? भाजपा असेल, देवेंद्र फडणवीस असेल, त्यांचं अधपतन झालंच नाही. म्हणजे ते नैतिक नाही, वैचारिक नाही आणि हे राजकीय वगैरे तर अधपतन. आणि आता हे शोधणार आहेत देवाभाऊ, आता आपले हे शोधणार आहेत की अधपतन झालंय का बुवा, म्हणजे कुठं आढळून येतंय का हे अधपतन? म्हणजे जे हत्याकांड घडलेलं आहे संतोष देशमुखांचं, याच्यामध्ये नेमकं अधपतन कसं शोधायचंय आणि राजीनामा कसा मागायचा? बरं, तो नैतिक अधिकार आहे का हो यांना आता? जर खरोखर जर जेच अधपतन झालेली माणसं असतील आणि ती धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणार असतील तर त्यांना अधिकार आहे का की हे अधपतन झालेलं आहे, ते नाही झालेलं आहे, हे ठरवण्याचा अधिकार तरी आहे का? पण जर खरोखर काहीतरी नैतिकता राजकीय म्हणजे देशभक्ती वगैरे वगैरे खूप मोठं उंच उंच लांब लांब फेकायची सवय लागलेली आणि लोक ऐकतायत हो सध्या. आणि त्यामुळं जर खरंच थोडीफार नैतिकता शिल्लक असेल ना, तर मग एक गोष्ट करावी की ही वाल्मिक नावाची विषवल्ली नेमकी कोणत्या डबक्यात तयार झाली आहे आणि ते डबकं काय आहे, आणि केवळ सामाजिक पातळीवरच म्हणजे ती संघटित गुन्हेगारी आहे का? अहो, ही सामाजिक पातळीवरची गुन्हेगारी, संघटित गुन्हेगारी ही प्रशासकीय पातळीवरच्या संघटित गुन्हेगारीवरनं आणि राजकीय पातळीवरनं ती तयार झालेली असते. सर्वात मोठी राजकीय पातळीवर संघटित गुन्हेगारी आहे का नाही पाहूया बरं. आणि जर खरंच देवाभाऊंमध्ये थोडीशी जर ते म्हणतात तसं अधपतन झालं नसेल त्यांच्या नैतिकतेचं असं मानूया क्षणभर, जर खरोखर अधपतन जर झालं नसेल ना, तर देवाभाऊ ही राजकीय डबक्यामध्ये तयार होणारी संघटित गुन्हेगारी थांबली पाहिजे. मग ती कशी थांबेल? म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या नावाखाली कुणी चोरी करून पैसा आणलेला आहे का? कुणी कंपनी फ्रॉड करून पैसा दिलेला आहे का? फक्त पैसा देतोय म्हणून तो पैसा घेणे हे कोणी आणलं? तर पैसा येतोय ना, पक्षनिधी येतोय ना, म्हणून ज्यावेळी स्वीकारलं जातं ना, त्यावेळेस ही राजकीय पातळीवरची संघटित खंडणी, संघटित गुन्हेगारी नाही का? मग ही जर राजकीय मंडळीच जर या अशा भ्रष्टाचाराला स्थान देत असतील तर नैतिकता आहे का हो तिथे? मग हीच राजकीय पातळीवरची काहीही करो, आम्हाला निधी हवाय, पक्ष चालवायला पैसा लागतो. मग जर प्रशासकीय पातळीवर खंडणीखोरांची एक संघटित टोळी काम करते तर ती टोळी, ती संघटित गुन्हेगारी कुठून तयार होते? वाल्मिक कराड नावाची जी वृत्ती विषवल्ली जी राजकारणाच्या डब्यात शेवटी तयार होते हो, ते डबडं आहे ना डबकं, ती शेवटी तयार होते. जर खरोखर जर तुम्हाला हे खरंच नैतिकतेच्या आधारावर जर तुम्हाला कुठेतरी वाटतंय की ही संघटित गुन्हेगारी मोडून काढायची आहे, तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं पुरेसं ठरणार आहे का हो? धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला म्हणजे महाराष्ट्रातली सगळी संघटित गुन्हेगारी संपली असं होणार आहे का?
त्यासाठी कदाचित संतोष देशमुख हत्याकांडामध्ये जे वाल्मिक कराड आहेत त्यांच्यामुळे जर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं रास्त आहे आणि तो त्यांनी द्यावाही, परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यानं प्रशासकीय पातळीवर जी चाललेली अनास्था आहे, म्हणजे प्रशांत महाजन आणि राजेश पाटील ही एक उदाहरण आहे. प्रशासनाच्या पातळीवर कशा पद्धतीने ही संघटित गुन्हेगारी तिथं पण आहे. पैशासाठी ते वाटेल ते गुन्हेगाराबरोबर सलगी करतात ना, मग ती महसुलाचं प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रशासनाच्या पातळीवर जी संघटित गुन्हेगारी होते आहे आणि सामाजिक पातळीवर जर वाल्मिक कराड नावाची जी गुन्हेगारी वृत्ती होते आहे ती तयार नेमकी होते तर ती होते राजकारणाच्या डबक्यामध्ये. जशा दलदलीमध्ये त्या आळ्या तयार व्हाव्यात तसं त्या पद्धतीने ही विषवल्ली राजकारणाच्या याच्यामध्ये तयार होते आहे. कारण 70,000 कोटीचे, 50,000 कोटीचे, 1 लाख कोटीचे नुसते आरोप करायचे, पण जर सत्ता मिळत असेल तर त्यांनाही मांडीवर दोन, मांड्यावर दोन घेऊन बसणे आणि नैतिकतेची शिकवण समाजाला देणे हे आता कुठंतरी देवाभाऊ बंद करा. आणि जर खरोखर आपल्याला वाटत असेल की ही संघटित गुन्हेगारी जर आपल्याला बंद करायची आहे, ती उकळून फेकायची आहे, तर ती सामाजिक पातळीवरची ती 8 लोक संतोष देशमुख हत्याकांडामध्ये 8 म्हणजे ती टोळी नाही हो, ती किती असतील, ती म्हणजे हिमनगाचं टोक आहे. राजेश पाटील, प्रशांत महाजन असे किती जण आहेत? ते राजेश पाटील आणि प्रशांत महाजन नाही, ते पार तहसील पासून तर महसूल पर्यंत, राख वाळू तिथपर्यंत ही सगळी मंडळी ती प्रशासकीय पातळीवरची संघटित आहेत. ती किती आहेत? ती राजेश पाटील आणि प्रशांत महाजन दोनच नाही आहेत आणि धनंजय मुंडे एकच नाही आहे. कारण सर्वच पक्ष, सर्वच नेते यांनी थोडासा विचार करावा की जर मी खरोखर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यासाठी माझा किंवा तो घेण्यासाठी मला नैतिक अधिकार आहे का? असेल तर घेऊन टाका, कारण हे सरकारच मुळात अनैतिक, अविचारी आणि अधर्माच्या पायावर उभं राहिलंय आणि ते अनैतिकतेच्या गोष्टी करत आहे. तुर्तास धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.